कसा घाबरते बकऱ्यांच्या पिल्ल्याले.
अरे अरे, ते इकडे आई पप्पी घेतात. आई, ते तर अंगावरच उड्या मारतात काही तिकडे.
हे पाय इकून मार.
अंगावरच उड्या मारते ते पिल्लू.
एवढ्या बकऱ्या येतात, हे दोन कुत्रे येतं, हे इथं दोन बैल येतं, इथं एक गाय आहे.
आणि तिकडे बाबा भांडे खेळणं चालू.
ते संविधान खेळू राहिला तिकडं. हर्षू रे, घे ना आपल्याला बकरी. तू ते एवढे मोठे आहेत का?
ते घे ते पिल्लू.
ते पाय ते पिल्लू काय करायला पाय, ते पिल्लू पाय काय करायला.
पिल्लू पिल्लू तुला आवाज देते. माझी पिल्लू ती आहे गेली.
तू घाबरत? तुला डसल? डसत नसते ना. हं. <laughs> त्यांना चुतेली बतली ना. बर, आणि ती बकरी काय करायली? ती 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 मोठी बकरी काय करायली? हं, एवढ्या मोठ्या आहेत बकऱ्या? मोज बर. वन टू, हळूहळू पडशील.
ते पिल्लू धर म्हणा ते.
हो मा बापू, आंबा बी आहे का? हर्षूला पण कसा आनंद झाला. हर्षू मला बकरी मारायली. घे ना तुला बकरी, चाल ना. कोणती घ्यायची? घे मग, सोड, चाल घे, चाल आपल्याला घरी घे खेळायला.
ती मारते माहिती ते बाहेर ते कसं ते अंगावरच उडी मारते, पळून जाते.
हं हं
ते धरते, ते धर ना. धर त्याला धर.
हं ती तुझी आहे का? बर.
सैदान ये इकडं इकडे.
हर्षू कधी नाही बघत बकऱ्या, म्हणून बघायला आणला हर्षूले. हर्षूले आनंद झाला, खुश झाला हे ना हर्षू? हर्षू तुला कोणती बकरी घ्यायची सांग ना मला. मोठी घ्यायची? बर.
पिल्लू धर पिल्लू.
तिनं काय खाल्लं बकरीनं? हं,
जरा
चारा खाल्ला. बर,
तिकडं सैदान. आम्ही साडे झटका देस मळ्यात
मागून खाऊ. घरात धूळ आहे जास्त त्याच्यामुळं.
तेच मळ्यातले लगे ढगात ते.
अरे बापू, हर्षू काय आहे? हा हा, मग तेवढा मोठा दगड का?
खालता.
मग आता ती मारते, टाक पटकन खाली दगड. त्र्याहत्तर पाय त्र्याहत्तर. ह्या आमच्या दोन भाषा येतात. काय चाललं हर्षू? हेलिकॉप्टर नाही म्हणू, ट्रॅक्टर. काय म्हणशील? माय व बकरी नशी करेल ते. चाल ना, कोणती बकरी घ्यायची सोड ना, चाल ना. ती बकरी चालली तिकडे, वय वय पटकन हाण तिला. अरे चालली ती,
ती गेली ती.
तिला बोलो. हळू न पडशील. आमच्या नंदच्या घरच्या बकऱ्या येत या. ते माझ्या हर्षूनं बकरी आणली हाणून इकडं. तुला मारते आता ती, ती बघ तुला मारते आता. काहून ग बकरी आमच्या वाटी चालली? हा, आम्ही तुले मारलं का? तू मारलं की मग अजून मारते तुला. पाय पाय अजून मारा येते मग. पाय हाय हे बाई व मागून कुत्तू ये दिसला का? का कुत्रे कसे भुकायले. हे य आणि हे एक कुत्र. हर्षू काय झालं कुत्तूला? हा काय झालं विचार ना. चोर आले, येतो का हर्षू? बापू चोर आले. चल हर्षू चल, चला बाप्पा, चला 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 चलो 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 चला. कुत्र्याला काय झालं ते? चोर आले येतो का?
आणि ते कुत्रे बाकीचे दाबडू.
चोर आले, चोर चोर.